शुभ सकाळ मैत्रिणीनो. तर आता आपला श्रावण वगैरे संपलेला आहे. तर आज आहे संडे, तर संडे स्पेशल आहे आज पाया सूप. तर इथं पाया सूप बनवण्यासाठी मी इथे 2 ग्लास पाणी कुकरमध्ये ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये पातळ लांब कांदा चिरलेला आहे, एक मोठा कांदा त्याच्यामध्ये टाकलेला आहे. दालचिनी, मिरी, लवंग आणि चक्रीफूल ही मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे पाण्यात. आणि एक मोठा कांदा आहे तो पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये चिरून पातळ. आणि पाय आपले धुवून स्वच्छ आहेत ना, ते पाय त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि बारीक गॅसवरती त्याला 10-12 शिट्ट्या देऊन घ्यायचे आहेत. तर इथे मी 10-12 शिट्ट्या, 12 शिट्ट्या दिलेल्या. तर इथे बघा छानपैकी असं आपलं हे मटण शिजलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्त काही मसाला घालायचा नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुम्हाला समजेल. खोबरं वगैरे काही घालायचं नाही. तर इथे मी आता गॅस गरम केला आहे, टोप गरम केलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी तेल ओतून घेणार आहे. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे बघा. ह्या पद्धतीने नक्कीच पायासूप बनवून बघा. काही खोबरं वगैरे घालायची काहीच गरज नाही. एक नंबरच पायासूप, हॉटेलसारखा पायासूप बनतो. तर आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये तेल घालायचं आहे, जेवढं तुम्हाला हवं आहे. तेल जरा कमीच घालायचं, कारण मटणाला कसं तेल सुटतं. नंतर ना इथे बघा मी आता अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे त्याच्यामध्ये 1.5 चमचा. आणि ते मसाले बघा, धना पावडर, जिरा पावडर, हळद घेतलेला आहे, एक गरम मसाला घेतलेला आहे आणि आपली बेडगी मिरची पावडर आहे. आणि हे थोडे अजून मी चक्री फूल वगैरे, दालचिनी, 2 मिरे असे थोडा मसाला घेतलेला आहे, तो मी त्या तेलामध्ये टाकणार आहे. एवढंसं घ्यायचं ना, आपला घाटी मसाला पण टाकायचा त्याच्यामध्ये, खूप छान बनतो. ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता इथे तेल गरम झालं, त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे. नंतर मी 1.5 चमचा याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. आणि कुकरमध्ये पण तुम्ही जेव्हा मटण शिजवता तेव्हा पण टाकली तरी चालते थोडीशी, 1 चमच. आता इथं 1.5 चमच मी हे अद्रक लसूण पेस्ट हे सगळं आता मिक्स करून घेणार आहे छानपैकी. बस मस्त असं हलवत राहायचं. नंतर ना त्याच्यामध्ये जे मसाले आपण घेतलेले आहेत ना ते टाकून चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. न काही खोबरं मसाले काही टाकता तुम्ही, खूप छान या पद्धतीने बनते. फक्त धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाले एवढंच टाकायचं आपल्याला, दुसरं काही टाकायचं नाही. तर हे मसाले याच्यामध्ये टाकून बघा छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक सिक्रेट आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचे, त्याने आपली ग्रेव्ही घट्ट खूप छान बनते. तर छानपैकी मसाले भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडा घाटी मसाला टाकायचा आहे. आपल्या तिखटानुसार तुम्हाला जसं तिखट थोडंसं आळणी असं हवा असेल असं तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही तिखट टाकू शकताय. हे पण आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर ना काय करायचं आहे, ते कोथिंबीर थोडी टाकायची आहे. मगाशी मी तेलातच टाकणार होती पण मी विसरले टाकायला. तेलामध्ये फोडणी टाकायची, अशी तडतडली ना खूप छान असं त्याचा फ्लेवर येतो सूपमध्ये. नंतर ना आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे सूप आहे ना जरासं, म्हणजे आपण ते शिजवून घेतलेलं आहे ना त्याचंच पाणी ह्याच्यामध्ये सोडायचं आहे. आणि जेवढं असं पाणी सोडून चांगलं हलवून घ्यायचं. नंतर ना तेल सुटेपर्यंत हा मसाला आहे ना आपला चांगला भाजून घ्यायचा. एवढाच मसाला टाकायचा आता, दुसरं काही नाही आहे. तरी पण तुम्ही बघा सूप कसं बनतं आहे ते, एकदा खरंच बनवून बघा. ते छान असं ढवळून घ्यायचं चांगलं, तेल सुटेपर्यंत चांगला मसाला मस्तपैकी हलवून घ्यायचा आहे आपल्याला.
तर इथे बघा आता तेल सुटलेलं आहे, दुसरं काय पाणी वापरले आहे. जर तुम्हाला रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही साईडला गरम पाणी करून ओतू शकता. तर हे बघा आता तेल सुटलेलं आहे. आता हे मी त्याच्यामध्ये आपलं जे सूप आहे ना ते हे करून घेतलेलं, कुकरला पाय लावून शिजवून घेतलेलं, ते त्याच्यामध्ये सोडायचे. एवढीशीच ग्रेव्ही ह्यांनी बघा ग्रेव्ही कशी घट्ट होते. आणि थोडंसं नंतर ना सिक्रेट आहे त्याच्यामध्ये काय टाकायचं ते मी तुम्हाला सांगते. ते बघा, हे बघा ग्रेव्ही कशी घट्ट वाटते. आता थोडंसं मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी आता अजून थोडंसं इथं सूप हवं आहे जास्त म्हणलं मी अजून थोडं याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. आणि हे बघा बाजरीचं पीठ आहे, 1.5 चमचा बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याने खूप छान टेस्ट येते. दुसरं काय टाकू नका, फक्त बाजरीचं पीठ टाका, खोबरं वगैरे काय टाकत बसू नका. त्या पिठाने एवढी छान टेस्ट येते. आता याच्यामध्ये गरम पाणी ओतलेलं आणि हे चांगलं पीठ मी ढवळून घेणार आहे. बघा असं या पद्धतीने ढवळून घ्यायचं. 1.5 चमचच घेतलेला आहे, चमच पूर्ण गच्च नाही भरलेला, असा हलकासा असा थोडासा सपाट असा भरलेला, नंतर अर्धा चमच घेतलेला आहे. ते ढवळून त्याच्यामध्ये ओतायचं. आता हे गरम पाणी केलेलं, जेवढा मला रस्सा हवा आहे ना तेवढंच मी पाणी इथे ओतलेलं आहे. आता एवढ्यामध्ये भरपूर झाला मला रस्सा. आता ह्याच्यामध्ये ते आपण पीठ बारीक ढवळलेलं पीठ आहे ना ते त्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर कसा ही व्हिडिओ आवडला तर सर्वांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनेलवर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर हे बघा आता आपलं मिक्सर हे कुकरमध्ये थोडंसं कांदा वगैरे असा चिटकलेला मसाला असतो ना आपलं, ते थोडंसं धुवून घेतलेलं आहे आणि बघा याच्यामध्ये ओतलं आहे. मग तुम्ही बघू शकता ग्रेव्ही कशी झाली आपली, खूप छान बनते. ह्या पद्धतीने नक्की बघा. आणि जर काय समजलं नसेल माझ्या बोलण्यातून तर मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि तेल तुम्ही कमीच वापरा. मी बघा कमीच तेल वापरलेलं, पण किती तेल वरती या झाले या तरी आले बघा. तर या पद्धतीने असं मस्त असं आपलं पाया सूप तयार आहे. बेडगी मिरची टाकल्यामुळे त्याला कलर पण खूप छान आलेला आहे. काही टोमॅटो वगैरे याच्यामध्ये काही सुद्धा मसाले नाही, तुम्ही बघितलेले आहेत. खडे मसाले थोडेसे अख्खेच टाकलेले आहेत, बारीक बिरीक काही केलेलं नाही आहे. आणि झटपट होणार आपलं पाया सूप ही रेसिपी आहे बघा. आता इथे सगळं आपलं पाया सूप बनवून तयार आहे. वरून अशी छानशी कोथिंबीर टाकली, झालेलं आहे बघा तयार. तर संडे स्पेशल आज पाया सूप मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. आपली ग्रेव्ही पण बघा कशी घट्ट झालेली आहे आपलं कालवणाचं पाया सूप. बाजरीच्या पिठाने आणखीन टेस्ट छान येते. आणि ह्या पद्धतीने खरंच नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये मला सांगा, तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी सांगेन. तर बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा.